गणपतीच्या स्थापनेनंतर 3 किंवा 4 दिवसांनी गौराईचं स्वागत होतं. आपल्या देशात कर्नाटक, महाराष्ट्र, कोकणात अगदी थाटामाटात गौरी गणपतीचा सण साजरा केला जातो. त्यामध्ये गौरी आगमनाच्या दुसऱ्या दिवशी गौराईचा ओवसा भरण्याची प्रथा आहे. नववधूसाठी तर लग्नानंतरचा हा सण आणि विधी अतिशय महत्त्वाची आहे. कदाचित आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरी ओवसा पूजण्याची पद्धतही असेल. तर ओवसा म्हणजे काय आणि त्याचं महत्त्व काय आहे, चला तर मग जाणून घेऊयात. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. गौरीला गणपतीच्या आईचं रूप मानलं जातं. भगवान शंकर, गौरी आणि गणपती हे सहकुटुंब गौरीच्या माहेरी म्हणजेच गणरायाच्या मामाच्या गावी गेल्याची आख्यायिका आहे. गौराई माहेरवाशीण म्हणून या दिवसामध्ये आपल्या घरी येते. त्यामुळे या दिवसात विधियुक्त तिचा पाहुणचारही केला जातो. कुमारिका आणि सुवासिनी स्त्रिया गौराईच्या आगमनाला जातात. यामध्ये अनेक भागात गौरीच्या आगमनानंतर ओवसा भरला जातो. ओवसा याचा अर्थ ओवसणे अथवा ओवाळणे असा होतो. बऱ्याच ठिकाणी काही लोक ओवशाला ववसा असेही म्हणतात. आपल्या भारतात बऱ्याच प्रांतात ही पद्धत अगदी मोठ्या श्रद्धेने केली जाते. काही जण हे 5, 7 किंवा 9 दिवसाचा ओवसा पुजतात. यंदा बुधवार दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी पूर्वाषाढा नक्षत्र असेल. लग्नानंतर एकदा का हा विधी झाला त्यानंतर ती प्रत्येक वर्षी गौरीसमोर तिचा ओवसा भरू शकते. जर लग्नानंतर काही कारणाने पहिल्याच वर्षी ओवसा पूजन नाही करता आले तर मग पुढील वर्षी गौरी पूर्वाषाढा नक्षत्रात येते तोपर्यंत तिला ओवसा पूजण्याची वाट पाहावी लागते. म्हणूनच पहिला ओवसा हा प्रत्येक नववधूसाठी खूपच महत्त्वाचा असतो. ओवशाला नववधू तिच्या माहेरच्या आणि सासरच्या काही ठराविक सुपं गौराईसमोर ओवसते. ही सुपं बांबूंपासून तयार केलेली असतात. काहींच्या घरी 5 तर काहींच्या 10 सुपांचा ओवसा असतो. या प्रत्येक सुपाला दोरा गुंडाळला जातो, त्याला हळद कुंकू लावले जाते. सुपात रानभाज्यांची किंवा हळदीची पाने ठेवून त्यावर 5 प्रकारची फळे, सुकामेवा, काकडी, सुपारी, धान्य ठेवून गौरीची ओटी भरली जाते. ही 5 किंवा 10 सुपे गौरी पूजनाच्या दिवशी नववधू गौराईला ओसून तिची भक्तिभावाने ओटी भरते. त्यानंतर त्यातील काही पाने ती तिच्या माहेरच्या आणि सासरच्या मोठ्या मंडळींना देते. या सुपांच्या बदल्यात त्या नववधूला घरातील काही मोठी मंडळी साडी किंवा भेटवस्तू देऊन सौभाग्याचा आशीर्वाद देतात. या पद्धतीमुळे घरातील सुनेचे आणि माहेरवाशिणीचा मान सन्मान आणि कौतुक करण्याची पद्धत आहे. कारण गौराईला आदिशक्तीचे रूप मानले जाते. गौराईसारखे सामर्थ्य आपल्या मुली व सुनांना मिळावे यासाठी ही प्रथा केली जाते.
गौरीची मनोभावे पूजा करून तिच्याकडून आशीर्वाद घेण्यासाठी हा सण प्रत्येक नववधूसाठी खूपच महत्त्वाचा आहे. तसेच सूप हे घरातील सुबतेचं लक्षण मानलं जातं. भरलेलं सूप देणं हे ऐश्वर्याचं आणि मांगल्याचं प्रतीक असतं अशी श्रद्धा आहे.